कधी कधी असं वाटतं का की सगळंच बिघडलंय? एखादी अशी सिच्युएशन असते ज्यामध्ये आपल्याला असं वाटतं की सगळंच माझ्या हातातून निसटून चाललंय, सगळंच बिघडत चाललंय, मी ही परिस्थिती बदलण्यासाठी इतके प्रयत्न करतोय पण कोणतीच सकारात्मक गोष्ट होताना मला दिसत नाहीये, कोणतेच सकारात्मक बदल या परिस्थितीमध्ये होत नाहीये. तर सगळं बिघडलेलं जे आहे, गडबडलेलं आहे ते पूर्वपदावर आणण्यासाठी मी जीवाचं रान करतोय, तरी सुद्धा गोष्टी पुढे सरकत नाहीयेत, कोणताच सकारात्मक बदल परिस्थितीत होत नाहीये. मग अशा वेळी काय करायचं? तर आपसुकच आपण ती परिस्थिती बदलण्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करण्याच्या मागे सुटतो. आपल्याला काहीही करून ती परिस्थिती बदलायची असते, सकारात्मक बदल आपल्याला हवे असतात, पण आपल्या प्रयत्नांना यश मिळत नसतं, काहीच सकारात्मक घडत नसतं, तरी सुद्धा आपण प्रयत्न करत असतो आणि आपल्या पदरी मग मनस्ताप पडतो. मग अशा वेळी काय करायचं? हातावर हात ठेवून तर आपण शांतपणे बघत बसू शकत नाही त्या गडबडलेल्या बिघडलेल्या परिस्थितीकडे. मग आपलंच आपल्याला वाटतं की मी तेव्हा तसं केलं म्हणून हे आता असं घडतंय, तेव्हा तसं घडायला नको होतं, तर आता परिस्थिती वेगळी असती. मग आपसुकच आपल्या हातून काहीच चांगलं घडत नाहीये, काहीच सकारात्मक घडत नाहीये, काहीच चेंजेस दिसत नाहीयेत म्हटल्यानंतर मन आपलं भूतकाळ आणि वर्तमान काळ याच्यामध्ये खेळ खेळायला लागतं. मग अशा वेळी काय करायचं? तर तुमच्या मनाला शांत करण्यासाठी हा साधा सोपा एक उपाय, कागद पेन घेऊन एका शांत ठिकाणी बसा. आता काय करायचं या कागदावरती? तर तुमचं सगळं फ्रस्ट्रेशन लिहून काढायला मी अजिबात सांगणार नाहीये. एक साधा सोपा उपाय, सध्या तुमच्या कंट्रोलमध्ये काय आहे त्या सगळ्या गोष्टींची एक यादी बनवा. सध्या माझ्या कंट्रोलमध्ये सध्याचा माझा वेळ आहे, सध्याचा माझा जो जॉब आहे, जे करिअर आहे, जो व्यवसाय माझा आहे तो माझ्या कंट्रोलमध्ये आहे. आर्थिक स्थिती माझ्याकडे आहे, बरी आहे, ती माझ्या कंट्रोलमध्ये सध्या आहे. माझं घर माझ्याकडे आहे, माझे नातेसंबंध आहेत, नव्याने जोडली गेलेली माणसं ती अजून आहेत माझ्यासोबत. जी जीवाभावाची माणसं सध्या तुमच्या सोबत आहेत त्यांच्याविषयी आठवा. तुमच्या हातात सध्या काय आहे ते पहा. सध्या एखादी छोटीशी का असेना संधी आहे का तुमच्या हातात, ते पहा. या सगळ्या गोष्टींची एक यादी बनवा आणि आता त्याच्याच बरोबर समोरच्या दिशेला या बाजूला तुमच्या कंट्रोलमध्ये काय नाही आहे याची एक यादी बनवा.
आता कंट्रोलमध्ये आपल्या बऱ्याच अशा गोष्टी नसतात आणि ह्या सगळ्या बऱ्याचशा ज्या गोष्टी असतात ना त्या सगळ्यांसाठी कॉमनच असतात. बघा, आता यातला पहिला मुद्दा येतो तो आपल्याला सोडून गेलेली माणसं. म्हणजे जी माणसं आता आपल्या आयुष्याचा भाग नाही आहेत, भूतकाळात ती आपल्या खूप जवळची होती, आपल्या जीवाभावाची होती, पण आता ती माणसं आपल्यासोबत नाही आहेत. तुटलेली नाती, तुटलेली माणसं, हा पहिला मुद्दा. आता यातला दुसरा मुद्दा, हुकलेली वेळ, हुकलेल्या संधी. कारण प्रत्येकाच्याच आपल्या आयुष्यामध्ये वेगवेगळ्या वेळी वेगवेगळ्या संधी येत असतात, पण त्या आपण घेत नाही. कधी तेव्हा ती तशी परिस्थिती नसते, कधी त्या आपल्याला तेव्हा रुचत नाहीत, त्यामुळे त्या संधी आपल्या हातून निघून जातात, ती वेळ आपल्या हातून निघून जाते. मग आपण सद्यस्थितीमध्ये, वर्तमानामध्ये पश्चाताप करत राहतो की अरे रे, मी तेव्हा ना ती संधी घ्यायला हवी होती. मग हुकलेल्या संधी, हुकलेली वेळ, हा दुसरा मुद्दा. आता यातला तिसरा मुद्दा, तिसरी गोष्ट जी असते ती सुद्धा आपल्या सगळ्यांमध्ये कॉमन असते, ती अशी की त्यावेळेचे चुकलेले निर्णय. मी त्यावेळी जर तसं ठरवलं असतं किंवा तसं केलं असतं ना तर आज ही परिस्थिती अशी नसती. त्यामुळे चुकलेले निर्णय. आता यातला पुढचा मुद्दा आहे तो भूतकाळामध्ये न पाळलेल्या जबाबदाऱ्या, न पाळलेले शब्द, न पाळलेली प्रॉमिसेस. कारण बऱ्याचदा असं होतं की आपण तेव्हा काहीतरी जबाबदारी व्यवस्थित पार पाडलेली नसते आणि त्यामुळे सद्यस्थितीमध्ये आपली काहीतरी सिच्युएशन फसलेली असते. कोणाला तरी काहीतरी प्रॉमिस दिलेलं असतं, कोणाला तरी काहीतरी शब्द दिलेला असतो आणि आता आपल्याला त्या गोष्टीचं खूप गिल्ट येत असतं, पश्चाताप होत असतो. भूतकाळामध्ये फसलेले निर्णय, त्यासोबतच न पाळलेली प्रॉमिसेस, न पाळलेले शब्द, न पाळलेल्या जबाबदाऱ्या याची एक यादी. आणि त्याच्या पुढे असतं ते म्हणजे वाया गेलेला वेळ. आता जो वेळ गेलेला आहे तो तर आपण परत आयुष्यात आणू शकत नाही, तो वेळ भूतकाळाचा भाग झाला. पण बऱ्याचदा आपल्याला त्या गोष्टीचा खूप पश्चाताप होत असतो की मी तेव्हा जर वेळ वाया घालवला नसता तर हे आज असं नसतं, तसं नसतं. पण तो वेळ गेला, निघून गेला आपल्या आयुष्यातून, ते महिने गेले, ते वर्ष संपलं. त्यामुळे त्या गोष्टीबद्दल आता पश्चाताप करण्यात काही अर्थ नसतो. ही झाली आपल्या कंट्रोल पलीकडे असलेल्या गोष्टींची एक यादी. आता या दोन्ही याद्या वाचल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की आपलं मन खूप वेळा हे त्या दुसऱ्या यादीमध्येच अडकलेलं असतं. कुठली ना कुठली तरी गोष्ट असते त्या दुसऱ्या यादीतली जी आपल्याला अशी पोखरून काढत असते. वर्तमान राहिला बाजूला, भविष्य तर खूप दूरची गोष्ट, आपण त्या भूतकाळामध्येच अडकलेलो असतो. जेव्हा आपण ह्या कंट्रोल पलीकडे असलेल्या गोष्टींपासून स्वतःला असं अलग करतो, फारकत घेतो ना, तेव्हा आपल्याला कळतं की आपल्या कंट्रोलमध्ये सध्या काय आहे ते. आणि मग आपल्या लक्षात येतं की ओके, ही परिस्थिती मी बदलू शकतो किंवा या सध्या गोष्टी माझ्या कंट्रोलमध्ये आहेत, मी यासाठी प्रयत्न करेन. परिस्थिती माझ्या विरोधात आहे, परिस्थिती माझ्या सोबत अशी वाईट वागतीये, म्हणून मला मी सगळंच आधीपासून केलेलं चुकीचंच होतं किंवा मी तेव्हा तसंच करायला हवं होतं, असंच नाही करायला हवं होतं, सगळं ना माझं पूर्वीपासूनच चुकलं. काही काही लोकांचं हे एक वाक्य असतं, सगळं ना सुरुवातीपासूनच चुकलं माझं, मी तेव्हा ना असं करायलाच नाही पाहिजे होतं. असं करत करत ती माणसं फार अगदी दहा पंधरा वर्षापूर्वीच्या भूतकाळामध्ये जाऊन फेरफटका मारून येतात. भूतकाळाचा विचार न करता सध्या तुमच्या हातामध्ये वर्तमानात काय आहे त्याचा विचार करा आणि काय तुम्ही कंट्रोल करू शकता, काय तुमच्या हातात आहे त्याचा विचार करून तुम्ही तुमचे निर्णय घ्या, शांत राहा. आणि ह्या सगळ्या गोष्टी आता सध्या माझ्याकडे आहेत, त्याच्यामुळे काहीच बिघडलेलं नाहीये आयुष्यात, काहीच गडबडलेलं नाहीये, हे एकदा स्वतःला सांगा. तर हा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्स मधून जरूर कळवा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये अशाच एका छान टॉपिक सहित. तोपर्यंत टाटा.